नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. हा विजय सर्व कार्यकर्त्यांचा. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची पहिली प्रतिक्रिया.
हा, इकडे या. हा, चला. हो, इकडे बघा.
भारतीय जनता पक्षाचा.
हा, इकडे या. हा, चला. हो, इकडे बघा.
भारतीय जनता पक्षाचा.
त्यांनी दिलेली पोचपावती आहे. या विजयाचं सगळं श्रेय जे कार्यकर्ते अहोरात्र ह्या 2 महिने कष्ट केले त्या कार्यकर्त्यांच्या हा कष्ट आहे. महायुतीने जी विकास कामं या 2.5 वर्षात केली, विशेषतः अक्कलकोट शहरामध्ये, अक्कलकोट विधानसभेमध्ये सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न त्या 2.5 वर्षात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली करण्याचा प्रयत्न केला. ही जनता खोटा आरोपांना नाकारली आणि जनता विकासाच्या पाठीशी राहिली आणि अक्कलकोट विधानसभेमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य मला दिलं. मी अक्कलकोट विधानसभेतील जनतेचा खूप खूप आभारी आहे.
दादा, तुम्हाला वाटलं होतं की एवढा मोठा विजय आणि तुम्हाला एवढं मोठं पण तालुक्यात जनतेनं देईल?
मला निश्चित खात्री होती, जी विकास कामं आम्ही केलेली आहेत जनतेपर्यंत ते पोहोचवले होते आणि जनता ही विकासाभिमुख कामात जे करतात त्यांच्या पाठीशी अक्कलकोट विधानसभेतील जनता राहतील याची मला खात्री होती.
दादा, आणखी एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा म्हणजे एवढ्या मोठ्या दिक्यात आपण विजय मिळवला, कार्यकर्त्यांचे सध्या भावी मंत्री म्हणून बॅनर लागलेले आहेत. तुम्हाला आशा आहे किंवा तुम्हाला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला ती जबाबदारी देतील?
मला जे जनतेने आता आशीर्वाद दिलेला आहे अक्कलकोट विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, मी त्याच्यामध्ये समाधानी आहे. मी कुठल्याही मंत्रीच्या वगैरे स्पर्धेत कुठेही नाही. मी आमदार म्हणून अक्कलकोट विधानसभेतील जनतेने दिलेलं आहे आणि माझ्यासाठी ते खूप मोठं आहे आणि मी त्यात समाधानी आहे.